मावळच्या डोंगरांमध्ये उभा असलेला तिकोना किल्ला. त्रिकोणी आकारामुळे नाव मिळालेला हा किल्ला आजही इतिहासाच्या अभिमानाने उभा आहे. उंचावरून पाहिलं की सह्याद्रीचं सौंदर्य आणि मराठी शौर्य दोन्ही एकत्र दिसतात. प्रत्येक दगड एक कथा सांगतो, मराठ्यांच्या पराक्रमाची आणि त्यांच्या स्वाभिमानाची. या भेट देऊया सह्याद्रीतील अशा एक अनमोल रत्नाला, किल्ले तिकोना. मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Travel With Aditya आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण आलो आहोत पुन्हा एकदा नवीन ट्रेक करायला, तो आहे म्हणजे किल्ले तिकोना.
आज भाऊचा बड्डे आहे.
तर बघूया आणि पूर्ण गड एक्सप्लोअर करूया आपण. मित्रांनो, मागे बघू शकता आपण ही मागं आपण गाडी लावलेली आहे. ही गाडी ते पार्क करून आपल्याला या रोडने पुढे जायचं आहे.
चल भाऊ.
तर मित्रांनो, ह्या मार्गाने पुढे आल्यानंतर आपल्याला इथून वरती ट्रेक चालू करायचा आहे. इसवी सन पंधराशे पंच्याऐंशीच्या सुमारास निजामशाहीचा सरदार मलिक अहमद निजामशाह यांनी हा किल्ला जिंकला आणि किल्ला निजामशाहीत सामील झाला. मित्रांनो, तर मार्ग भटकू नये म्हणून ह्यासाठी अशी रिबन लावण्यात आली आहे. तर ह्या रिबनला तुम्ही फॉलो करून गडावरती पोहोचू शकता. या गडाबद्दल इतिहास फारसा कुठे उपलब्ध नाही. शिवरायांनी सोळाशे सत्तावन्नमध्ये कोकणातील माहुली, लोहगड, विसापूर, सोनगड, तळा व कर्नाळा या किल्ल्यांसोबत हा किल्ला देखील आपल्या स्वराज्यात सामील करून घेतला. किल्ल्यांचा उपयोग संपूर्ण पवन मावळांवर देखरेख ठेवण्यासाठी होत असे. सन सोळाशे साठमध्ये ह्या भागाच्या सुरक्षेसाठी नेताजी पालकर यांची नियुक्ती झाली. बारा जून सोळाशे पंच्याऐंशी रोजी झालेल्या पुरंदर तहानुसार अठरा जूनला कुबाद खानाने हलाल खान व इतर सरदारांसोबत ह्या परिसराचा ताबा घेतला. हा किल्ला म्हणजे एक प्रकारचं वॉच टॉवर आपण बोलू शकता, कारण ज्यावेळी शिवाजी महाराजांनी सुरत लुटली त्यावेळी जो सुरतेचा खजाना होता तो लोहगडवरती ठेवण्यात आला. पण ही खबर मुघलांना पोचलेली, त्यामुळे ते कधीही लोहगडवरती आक्रमण किंवा हमला करू शकत होते. पण हा आणि जो तुंग किल्ला आहे तो खासकर त्या लोहगडच्या सिक्युरिटीसाठी बांधलेला आहे. एक प्रकारचा वॉच टॉवर आपण बोलू शकता. त्यामुळे तो लोहगडवरचा खजाना वाचवण्यासाठी हे दोन किल्ल्यांचे बांधकाम झाले होते. इसवी सन सोळाशे ब्याऐंशीच्या ऑगस्ट महिन्यात संभाजी महाराज व अकबर याची भेट झाली. या भेटीनंतर अकबर तिकोना किल्ल्यावर राहण्यास आला. हा आला आहे दरवाजा, महादरवाजा तिकोना किल्ल्याचा.
महत्वाची सूचना.
हा आहे तो दरवाजा.
तो दरवाजा बघितल्यानंतर आपल्याला पायऱ्या चालू होतात आणि ह्या पायरीने पुढे गेल्यावर आपल्याला वेताळ दरवाजा पाहायला मिळतो. ह्या दरवाजाचं बांधकाम सुद्धा गोमुखी पद्धतीनेच केलं होतं आणि ह्या दरवाजाची आत्ता स्थिती नाहीये, पण हा आहे तो वेताळ दरवाजा. तर मित्रांनो, जे तुम्ही माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारलेला की हे कोणत्या गडावरील हनुमान मंदिर आहे, त्याचं उत्तर म्हणजे किल्ले तिकोना आणि हेच ते हनुमान मंदिर. हे आहे ते हनुमान मंदिर. मित्रांनो, ते हनुमान मंदिर बघितल्यावरती तोच मार्ग पुढे फॉलो करायचा आहे. हा तो मार्ग, आणि पुढे गेल्यावरती आपल्याला एक पाण्याचं टाकं आणि एक गुहा पाहायला मिळते. ती गुहा म्हणजे तुम्ही तिथे विश्रांती किंवा कॅम्प किंवा नाईट ट्रेक करत असाल तर तुम्ही ह्या किल्ल्यावरती राहण्याची सोय म्हणजे ती गुफा. आणि त्या गुफेपासून थोडं पुढे गेल्यावरती बालेकिल्ल्याचा रस्ता आहे. मित्रांनो, वरती आल्यावरती आपल्याला काही वाड्याचे अवशेष पाहायला मिळते. हे बघू शकता, हे आहे ते वाड्याचे अवशेष. मित्रांनो, ते वाड्याचे अवशेष पाहिल्यावरती आपल्याला राम मंदिर पाहायला मिळते आणि विहीर. ही आहे ती विहीर आणि ते आहे ते राम मंदिर. तुम्ही तिथं कॅम्प पण करू शकता.
मात्र येथील हवा न मानवल्यामुळे त्याला जैतापूर येथे धाडण्यात आले. इसवी सन अठराशे अठरामध्ये किल्ल्यावर इंग्रज व मराठे यांचे लढाई झाली. यात किल्ल्याचे बऱ्याच प्रमाणावर नुकसान झाले. आजही किल्ल्याची मोठ्या प्रमाणे पडझड झाली आहे. तरीही हा किल्ला सह्याद्रीच्या डोंगरात भक्कमपणे उभा आहे.
तर मित्रांनो, राम मंदिर बघितल्यानंतर तोच मार्ग पुढे फॉलो करायचा. त्या मार्गाने पुढे आल्यावरती आपल्याला चुन्याचा घाणा पाहायला मिळतो. हा आहे तो चुन्याचा घाणा. ह्या हा घाणा आणि ह्या घाण्याच्या इथेच मागं पायऱ्या आहेत जे की बालेकिल्ल्याकडे नेतात. आणि हा दरवाजा, ह्या दरवाजाच्या मागच्या पायऱ्या थ्रिलिंग आहेत, अवघड आहेत. आणि त्या पायऱ्याच्या उजव्या साईडला आपल्याला पाण्याचं टाकं पाहायला मिळतं, म्हणजे जे आपले पहारेकरांसाठी पिण्यासाठी पाणी तिथून घेता यायचं. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय.